साहेबांनी 2 दिवसापूर्वी जो नामंतरणाचा विषय घेतला तो विषय आमच्या पिंपळगाव जोगा ग्रामस्थांच्या काळजाला लागलेला आहे. हा ग्रामस्थांचा विषय नाही तर टोटल आमचा जो धरणग्रस्त आहे त्या धरणग्रस्ताचा अस्मितेचा विषय आहे. ह्या पिंपळगाव जोग्याचं नाव तलाठी कार्यालयापासून तर दिल्लीपर्यंत आजपर्यंत पिंपळगाव जोगा जलाशय या नावाने ओळखलं जातं आणि हेच जर नाव आमदार साहेब जर मिटवत असेल तर सर्व ग्रामस्थ आणि ते धरणग्रस्त असतील, त्या धरणग्रस्त आज त्याचा जाहीर निषेध करीत आहे. या नामकरणाच्या विषयाबद्दल आमदार साहेबांनी बोलण्याच्या अगोदर आमच्या ग्रामपंचायतचं लेटर मागितलं लागत होतं किंवा ज्या ग्रामस्थांच्या मागण्या आहेत किंवा धरणग्रस्ताच्या मागण्या आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायला लागत होतं. ह्या डॅमची पाटी 22 वर्षापूर्वी लागली, 22 वर्षापूर्वीपासून आजपर्यंत ती जीर्ण झालेली आहे. 2 वेळेस त्याच्या बातम्या पडल्या, याच्याकडे लक्ष दिलंच नाही. त्याच्या खडीकरणाचा विषय आहे, त्या डॅमच्या भिंतीवरून आज 100-150 लोक सकाळचं मॉर्निंग वॉकला जाण्यासाठी जातात, तिथं लाईट नाही, त्या रस्ता बरोबर नाही, त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. ह्या नामकरणाचा विषय त्यांनी घ्यायला लागत नव्हता आणि घेतला जा असेल तर या ग्रामस्थांचं समाधान करण्यासाठी आमदार साहेबांनी हा जो आज तुम्ही वक्तव्य केलं हे वक्तव्य मागे घ्यावा अशी ग्रामस्थांची आणि त्या धरणग्रस्तांची ठाम भूमिका आहे. जर हा शब्द मागे घेतला नाही तर हे ग्रामस्थ आणि हे जे धरणग्रस्त आहेत हे रस्त्यावर सुद्धा उतरण्याची वेळ आली तर उतरण्याच्या तयारीला आहेत, हे आमदार साहेबांनी लक्षात घ्यावं.
या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत, सरपंच आजीताई, आजी पण आहेत, त्यांच्याकडूनही आपण जाणून घेऊया. आजी, काय वाटतंय?
आयुष्यभर धरण पिंपळगाव जोगाच होता, आता काय काय त्याच्या नावाबद्दल एवढंच बोलणार मी.
सरपंच.
खरं तर 25 वर्षापासून ह्या धरणाचं नाव पिंपळगाव जोगा धरण म्हणूनच आहे.
पिंपळगाव जोगा होता.
खरं तर आमच्या पश्चिम पट्ट्यातील बऱ्याचशा आदिवासी बांधवांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्यांना आज जमिनी नाही आहेत. खाली पाहिलं तर धरण आणि वर पाहिलं तर डोंगर अशी परिस्थिती असतानाही आमची सर्व ग्रामस्थांची मागणी की आमदार साहेबांनी जो नामांतरणाचा विषय घेतलेला आहे त्याला सर्व ग्रामस्थांचा विरोध आहे. आज जर पाहिलं तर ही जी भिंत झालेली आहे ही भिंत सगळी टोटल आमच्या मातीवरती मुरमावरती ही भिंत झालेली आहे आणि त्याचा आम्हाला अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा मिळाला नाही. तरी आमची मागणी आहे अशीच आहे की ह्या धरणाचं नाव पिंपळगाव जोगा धरण हेच राहावं, ही आमची सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
सर, नाव काय ठरलंय, म्हणजे नाव काय ठरलंय काय?
माजी आमदार साहेबांचं
बरोबर.
आमचं असं मत आहे, ग्रामस्थांचं म्हणण्यापेक्षा पिंपळजोगा ग्रामस्थ आणि पूर्ण पश्चिम पट्टा म्हणजे त्याच्यात सर्वच धरणग्रस्त आले आणि पिंपळजोगा ग्रामस्थही आले. श्रीकृष्ण रामजी तांबे यांच्याबद्दल जर बोलायचं ठरलं तर तसं पाहिलं तर जुन्नर तालुक्याला खरंच त्या माणसाचं योगदान आहे खूप. या जुन्नर तालुक्यासाठी त्यांनी भरपूर काहीतरी 1974 पर्यंत, पण 46 वर्षाच्या पिरियडमध्ये त्यांनी भरपूर असं काहीतरी योगदान दिलेलं आहे. पण प्रकार असा आहे, ज्यावेळी 1974 ते 76 ह्या पिरियडपर्यंत त्यांचं अस्तित्व समजा त्या पिरियडमध्ये त्यांनी भरपूर या अनामाळशेज रस्त्याचं काम केलं असेल, लोकांसाठी कॉलेज उभारलीत, हायस्कूल उभारलीत, मार्केट यार्ड हे केले. त्या माणसाबद्दल आमचा रोष नाही आहे, पण स्थानिक पातळीवर इथं पाहता पिंपळजोगा ग्रामस्थांच्या जमिनी गेल्यात, काही भूमिहीन झालेत, त्या वरतील्या पट्ट्यातली काही बेरोजगार माणसं कामाला जात आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार करायचं सोडून तुम्ही जर ज्यांच्या जमिनी गेल्यात त्यांच्या जमिनीवर नको, म्हणजे आम्ही असं म्हणू शकत नाही, पण त्या माणसाचं नाही तर पिंपळगाव जोगा हेच गाव आमचं जर टोटल महाराष्ट्रात फक्त धरणाच्या नावाखातर आम्ही प्रत्येक ठिकाणी पांगलं जातोय. तसं पाहिलं तर आमची अपेक्षा होती की ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत बाबू, बरोबर आहे ना, की त्यांना कमीत कमी धरणग्रस्त म्हणून तुम्ही दाखले द्यावे, त्यांचं एक एक मूल तरी कामाला लागावं. ते इकडे गणगणा हिंडतायत, तुम्ही तो विचार न करता फक्त धरणाचं नाव बदलायचं असं ठरवत असाल तर तुमच्या आधीचे पूर्वज आहेत भरपूर, आमदार बिमदार झाले, तुमचे वडील असतील, समजा आणखी कुणी असतील, पण त्यांना हे सुचत नाही. तुम्ही फक्त मतदानासाठीच हे नाव बदलायचं करत असाल तर हे पिंपळगावकरांना मान्य नाही. कोणत्याही परिस्थितीत आम्ही हे ऐकून खपवून घेणार नाही. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जर हा शब्द तुमचा मागे घेतला नाही तर पंकज भाऊ, टोटल पिंपळजोगा आणि पश्चिम पट्ट्याच्या वतीनं तुमचा संपूर्ण निषेध आणि आंदोलन केलं जाईल.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत.
आमचं म्हणणं असं आहे का हे कुठल्याही गोष्टीवर राजकारण करण्यापेक्षा लोकांच्या जनकल्याणाची कामं करा. आज या पाठीचा विषय आहे. पाठीकडे लक्ष नाही, लोक इथून चालायला जातात, त्या वॉर्निंग वॉकसाठी तिथे बंद सुविधा करा. पिंपळगाव जोगा रस्ता चालला, ते निकृष्ट दर्जाचं काम आहे. पिंपळगाव जोगा हे धरण पहिलं झालं कसं याचा तपास केला नाही. आमच्या गावचे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व लंकू पाटील, त्यांनी हे धरण मागं कसं आणलं तर आम्हाला पहिलं हे ते त्याच्यात दाखवून द्यायचं का अशा व्यक्तिमत्वाचं जर तुम्ही नाव घेतलं असतं तर ग्रामस्थांना, गावकऱ्यांना एक आनंद वाटला असता का त्या धरणाच्या चळवळीत काही लोकांनी संघर्ष केला आहे. आज इथं भगवान नानासारखे वरिष्ठ मार्गदर्शक असेल, सतीश असेल, अशा लोकांनी आम्ही या ठिकाणी हे हे काम करायचं नाही. आमदार साहेबांचं वारंवार हे राजकारण आहे. राजकारण करण्यापेक्षा तुमचं पहिल्या वेळी तुम्ही निवडून कसे आलात, या धरणाच्या नावाखाली तुम्ही निवडून आलात, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. आणि या धरणाच्या नावाखाली तुमचं काय होईल याचाही आमदारांनी विषय डोक्यात विषय घेतला पाहिजे. आणि आमचा हा जाहीर निषेध आहे पिंपळगावकरांच्या वतीने, आमच्या तंटामुक्तीच्या वतीने.
तर काय?
प्रथमतः आज या ठिकाणी आमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तालुक्यातील तुम्ही सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आला, आमच्या पिंपळगाव ग्रामस्थांच्या आपले या ठिकाणी हात जोडून आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. कालच्या 2 दिवसामध्ये पेपरला जी बातमी झळकली की जुन्नर आपल्या पिंपळगाव जोगा जलाशयाला जुन्नर तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी धांबरशेठ तांबे तथा श्रीकृष्ण रामजी तांबे यांचं नाव देण्यात येईल अशी बातमी आमच्या गावच्या ग्रुपवर पडली आणि आमचे सर्व तरुण सर्व ग्रामस्थ बेभान झाले की आज आमच्या गावची ओळख खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये नवे नवे तर देशामध्ये ही धरणामुळे आहे आणि जर धरणाचंच नाव जर आमच्या बदली झालं तर आमच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण होतो. आणि पिंपळगाव जोगा आज लांबून लांबून लोक या ठिकाणी येतात, नवे नवे तर परदेशातली सुद्धा माणसं या ठिकाणी येतात आणि या जलाशयाच्या आजूबाजूला आमच्या तुम्ही जर मॅपवर टाकलं तर पिंपळगाव जोगा जलाशय नाव येतं आणि त्यानंतर लोक या ठिकाणी येतात. राहिला प्रश्न आता जलाशयाच्या त्या निमित्तानं आजूबाजूचे प्रश्न, आता आमचा हा जो डावा कालवा झाला आहे 1 ते 4 किलोमीटरपर्यंत पिंपळगाव जोगा हद्द आहे, 3.5 किलोमीटरपर्यंत. तो कालवा झाल्यानंतर दुसऱ्याच वर्षापासून त्याचं लिकेज चालू झाले. माझी स्वतःची त्यामध्ये 4 एकर जमीन नापीक झालेली आहे. आमचे बंधू महेंद्र हांडे यांची 2-3 एकर गेलेली आहे, पांडुरंगांची गेलेली आहे, भगवानाला उपसरपंच यांची गेली, भरपूर ग्रामस्थांची गेली, सतीची गेलेली आहे, भरपूर ग्रामस्थांची जमीन त्यामध्ये नापीक झालेली आहे आणि ती गळती मी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पण दाखवली, लेखी कागदपत्राद्वारे पण दाखवली. आम्ही बऱ्याचदा आमचे जिल्हा परिषद अंकुश डांबले यांच्या माध्यमातून आमदार साहेबांपर्यंत गेलो, त्या ठिकाणी सुद्धा बऱ्याचदा मी त्या प्रश्नाचा वाचा फोडला. मी स्वतः त्यांचा कार्यकर्ता आहे, परंतु त्या प्रश्नाला मला मार्ग मिळाला नाही. परंतु मी आज या ठिकाणी पिंपळगाव ग्रामस्थ म्हणून मी बरोबर आहे. मला प्रथमतः माझं गाव महत्त्वाचं आहे आणि नंतर माझा पक्ष आणि नंतर नेता महत्त्वाचा आहे. गावच्या जर अस्मितेचा प्रश्न आला तर प्रथम आमचा पिंपळगाव जोगा ग्रामस्थ आणि नंतर पक्ष. पिंपळगाव जोगा एकजुटीचा, पिंपळगाव जोगा एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी शिवाजी. हा आमचा बुलंद आवाज आहे पिंपळगाव जोगाकरांचा. या ठिकाणी कोणत्याही पक्षाचा झेंडा घेऊन या ठिकाणी कोणी आलं नाही, हे आलेच फक्त आमच्या अस्मितेसाठी. आणि आमच्या जर अस्मितेचा जर कोणी जर गदा आणत असेल तर या ठिकाणी आम्ही वारंवार एकत्र येऊ आणि भविष्यात जर हा नामकरणाचा भविष्यात जर हा नामकरणाचा मुद्दा जर आमदार साहेबांनी पाठीमागे नाही घेतला तर आम्ही हा आणे हायवे, हा जो आणे हायवे आहे हा पण चक्का जाम करू.
नाही नाही हा निषेध, जाहीर निषेध,
कागदोपत्री रितसर आम्ही या सर्व गोष्टी करू. आमच्या पाठीमागे आमचा मित्र गाववाला प्रशांत धोत्रे या ठिकाणी पत्रकार आहेच आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही सर्व आलात, तुम्ही सर्व आमच्या पाठीशी चांगल्या कामात उभं राहालच ही आमची अपेक्षा आहे. आणि भविष्यात म्हणजे आता या 2-3 दिवसामध्ये जर आमदार साहेबांनी हा शब्द मागे घेतला पाहिजे अशी आमच्या ग्रामस्थांची सर्वांची मागणी आहे. धन्यवाद. उपसरपंच बोलतील.
शब्द मागे घेतला नाही तर भूमिका काय?
100% आंदोलन होईल.
आम्ही 100% आंदोलन.
इकडे येणं मुश्किल होईल.
कॅनॉलला पाणी सोडून देणार नाही. आम्ही या ठिकाणी या रोडवरती, हायवेवरती चक्का जाम करून टाकू.
मी आमदार का असा निर्णय घेतो?
ते तालुक्याचे नेते आहेत. ते आमदारांनी काय बोलावं हे आम्ही ग्रामस्थ नाही ठरवू शकत. आम्ही काय ठरवू शकतो? आम्ही काय बोलायचं आम्ही ठरवू शकतो. आमदार साहेबांनी काय बोलायचं आमदार साहेब ठरवू शकतील. आज आमचे जे मुद्दे आहेत ते आमदार साहेबांनी तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही पोहोचवणार आहात आणि त्या ठिकाणी आम्हाला याचं उत्तर नामकरण होणार नाही, नामकरण पिंपळगाव जोगा राहील हीच अपेक्षा आहे.
नाही, पण याच्यावरती जर समजा तुम्ही
जनतेच्या सेवेसाठी त्यांना निवडून दिलं होतं.
तुम्ही आमदार साहेबांचे जर कार्यकर्ते आहात तर तुम्ही त्यांच्याशी फोनद्वारे काय संपर्क साधलाय का या संदर्भात तुम्हाला?
अजिबात मला निर्णय आवडला नाही, त्याच्यामुळे मी काय बोललोच नाही. हा निर्णय मला 100% आवडला नाही.
म्हणूनच कार्यकर्ते हा मुद्दा पाठीमागे ठेवून सध्या ग्रामस्थ
म्हणूनच ग्रामस्थांच्या भूमिकेमध्ये मी आहे, मी कार्यकर्त्याच्या भूमिकेमध्ये अजिबात नाही.
ठीक आहे.